आज आपण कवी अनंत काणेकर यांच्याबद्दल माहिती अभ्यासणार आहोत. अनंत काणेकर हे आधुनिक मराठी कवी, लघुनिबंधकार आणि पत्रकार म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांचे संपूर्ण नाव अनंत आत्माराम काणेकर असे होते. त्यांचा जन्म दोन डिसेंबर एकोणीसशे पाच रोजी मुंबईत झाला. त्यांचे बी ए एल एल बी पर्यंतचे सर्व शिक्षणही मुंबईत झाले. वकिलीची पदवी घेऊनही वकिली करण्यापेक्षा शिक्षण क्षेत्रात उतरणेच त्यांनी पसंत केले. मुंबईच्या सिद्धार्थ कॉलेजात मराठी विषयाचे प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केले होते. अनंत काणेकरांनी काही काळ चित्रा साप्ताहिकाचे संपादक म्हणूनही काम केले होते. काणेकर हे सर्वप्रथम कवी या नात्याने मराठी रसिकांपुढे आले. चांदरात आणि इतर कविता या त्यांच्या काव्यसंग्रहाने एक प्रतिभासंपन्न कवी म्हणून त्यांना प्रसिद्धी मिळाली. त्यांच्या कवितेचे प्रमुख वैशिष्ट्य असे की ती पूर्णपणे स्वतंत्र होती. तिच्यावर अन्य कोणत्याही पूर्वसुरीची छाप नव्हती. पुढील काळात काणेकर लघुनिबंधाच्या प्रांताकडे वळले आणि तो प्रांत त्यांनी जवळजवळ काबीजच केला. एकोणीसशे चौतीसमध्ये प्रसिद्ध झालेला पिकली पाने हा त्यांचा पहिला लघुनिबंधसंग्रह. त्यानंतर त्यांच्या लघुनिबंधाचे अनेक संग्रह प्रसिद्ध झाले. आदर्श लघुनिबंधाची सर्व गुणवैशिष्ट्ये आपणास काणेकर काणेकरांच्या लघुनिबंधात पाहावयास मिळतात. वाचकांना अंतर्मुख बनवण्याचे सामर्थ्य त्यांच्या लेखनात आहे. त्यांच्या जीवनवादी दृष्टिकोनाने तर त्यांच्या लेखनाला अधिकच प्रतिष्ठा प्राप्त झाली आहे. काणेकरांचे लघुनिबंध मराठी भाषेचे भूषण बनून राहिले आहेत. अनंत काणेकर पुरोगामी लेखक म्हणून ओळखले जातात. त्यांच्यावर समाजवादी विचारांचा प्रभाव होता. त्यांच्या पुरोगामी दृष्टिकोनाचे प्रतिबिंब त्यांच्या साहित्यात पडणे स्वाभाविकच होते. म्हणूनच त्यांच्या सर्व लेखनात सामान्य माणसाविषयी त्यांना वाटत असलेला जिव्हाळा व आपलेपणा प्रत्ययास येतो. काणेकरांनी लघुकथा व प्रवासवर्णनेही लिहिली आहेत. धुक्यातून लाल ताऱ्याकडे हे त्यांचे प्रवासवर्णन तर खूपच गाजले होते. याशिवाय आणखीही काही प्रवासवर्णनपर ग्रंथ त्यांच्या खात्यावर जमा आहेत. अनंत काणेकरांची महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे सदस्य म्हणून नियुक्ती झाली होती. ते साहित्य अकादमीचे सदस्य होते. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये औरंगाबाद येथे भरलेल्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली होती. एकोणीसशे पासष्टमध्ये भारत सरकारने पद्मश्री हा किताब देऊन त्यांचा गौरव केला होता.
चांदरात आणि इतर कविता हा काव्यसंग्रह प्रसिद्ध आहे. पिकली पाने, शिंपले आणि मोती, तुटलेले तारे, उघड्या खिडक्या, राखेतले निखारे, बोलका ढलपा हे लघुनिबंधसंग्रहही प्रसिद्ध आहेत. दिव्यावरती अंधेर हा लघुकथासंग्रह प्रसिद्ध आहे. धुक्यातून लाल ताऱ्याकडे, आमची माती आमचे आकाश, निळे डोंगर तांबडी माती हे प्रवासवर्णनपर ग्रंथही त्यांनी लिहिले आहेत. या महान कवीचा मृत्यू चार मे एकोणीसशे ऐंशी रोजी झाला. धन्यवाद.